गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण सरस्वती स्वामी महाराजांनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. भारतीय सण व उत्सव. धनत्रयोदशी. या दिवशी घरातील जुन्या सोन्याची पूजा करावी. त्यांना धने आणि गुळाचा नैवेद्य दाखविला जातो. श्रीसुक्ताची आवर्तने करून असलेली लक्ष्मी स्थिर कशी राहील याचा विचार केला जातो. इंद्र लक्ष्मीचे पूजन केले जाते. व्यापारी लोक कुबेराचेही पूजन करतात. याच दिवशी समुद्रमंथनातून धन्वंतरी हे रत्न निघाले म्हणून आयुर्वेदाची देवता धन्वंतरीची जयंती साजरी करून पूजा केली जाते. संध्याकाळी यमदीपदान केले जाते. या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावला जातो व तो दिवा यमदेवतेला अर्पण करून अपमृत्यू, अनारोग्यापासून संरक्षण करण्याची प्रार्थना यमदेवतेला केली जाते. हा दिवा कणकेत थोडी हळद घालून करतात. त्यात तिळाचे तेल घालतात. दाराबाहेर दक्षिण दिशेला रांगोळी काढून त्यावर पत्रावळ ठेवतात. त्यावर हा तिळाच्या तेलाचा दिवा लावतात. त्या दिव्याला गंध फूल वाहून त्याची पूजा केली जाते व यमदेवतेला तो दीप समर्पित केला जातो. एरवी आपण दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावणे निषिद्ध मानतो. दैनंदिन साधनेसाठीतील आजच्या या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. ही सेवा श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.